विठाई पदयात्रा मंडळाच्या पुढाकाराने दादर कार्ला पायी पदयात्रेचे आयोजन. विठ्ठल आळी आणि परिवार विठाई पदयात्रा मंडळातर्फे दादर पेण ते कार्ला पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पालखी आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाली. दादर येथील विठ्ठल आळी परिवार विठाई मित्रमंडळाकडून पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पायी पालखी सोहळ्याला दादर गावातून सकाळी सात वाजण्याच्या सुमारास सुरुवात करण्यात आली. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.